नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 16 जानेवारी 2024. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 7900 नग, कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 600 रुपये, सर्वसाधारण दर आले 500 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 12,000 नग, कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सर्वसाधारण दर आले 11 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 7000 क्विंटल, कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सर्वसाधारण दर आले 500 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 38,900 नग, कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सर्वसाधारण दर आले 550 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 1365 नग, कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सर्वसाधारण दर आले 7 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 19 क्विंटल, कमीत कमी दर आले 2120 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सर्वसाधारण दर आले 2345 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 8900 नग, कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सर्वसाधारण दर आले 600 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 14 क्विंटल, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सर्वसाधारण दर आले 1500 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,30,253 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सर्वसाधारण दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1050 नग, कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सर्वसाधारण दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2550 नग, कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सर्वसाधारण दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 16,700 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सर्वसाधारण दर आले 9 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 20 क्विंटल, कमीत कमी दर आले 1200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सर्वसाधारण दर आले 1500 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 6 क्विंटल, कमीत कमी दर आले 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4500 रुपये, सर्वसाधारण दर आले 4000 रुपये. धन्यवाद.